पोलादपूर तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाला खिंडार, कट्टर जगताप कुटुंबीय समर्थक स्वप्नील उतेकर शिवसेनेत. पोलादपूर तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना शिवसेना पक्षामध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालंय. पोलादपूर तालुक्यात मंत्री भरतशेठ गोगावलेंनी केलेली कोट्यवधींच्या विकास कामांमुळे प्रभावित होऊन विविध पक्षांचे कार्यकर्ते शिवसेनेत पक्षप्रवेश करतायत. शुक्रवारी मध्यरात्री मोरसर्डे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच जगताप कुटुंबियांचे कट्टर समर्थक स्वप्नील उतेकर, नामदेव उतेकर, सुनील उतेकर यांनी मंत्री भरतशेठ गोगावले, लोहारा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार चंद्रकांत कळंबे, संपर्क प्रमुख किशोर जाधव, कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे उमेदवार डॉक्टर निलेश कुंभार, उपतालुका प्रमुख सुरेंद्र बांदल, कापडे पंचायत समिती गणाचे उमेदवार अनिल दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत पक्षप्रवेश केला. स्वप्नील उतेकर यांनी मागील काही वर्ष जगताप कुटुंबियांसोबत प्रामाणिकपणे काम करत काँग्रेस, शिवसेना गट, राष्ट्रवादी यामध्ये प्रभावी काम केलंय. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेना पक्षाची ताकद पोलादपूर तालुक्यात अधिकच वाढली असून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेनेला घवघवीत यश मिळण्याची चिन्हे आता दिसू लागली आहेत. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.